नमस्कार मंडळी, आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये अगदी झटपट होणारा बेत बनवणार आहोत. बऱ्याच वेळी काय होतं ना की रात्री स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा येऊन जातो. त्यासोबतच आता हळदी कुंकवाचे दिवस आहेत, सायंकाळी आपण हळदी कुंकवाला जात असतो, त्यामुळे स्वयंपाकावर परिणाम होतो. मग अशा वेळी बाहेरून काही ऑर्डर करण्यापेक्षा घरीच काहीतरी झटपट बनवलं, ते सोबतच ते पौष्टिकही असायला हवं आणि पोटभरीचंही असायला हवं. त्यासाठीच आज आपण इथे Palak matar rice बनवत आहोत. त्यासाठी एक जोडी पालक मी इथे ब्लँच करायला ठेवत आहे. एक जोडी पालक स्वच्छ नीट करून घेतला, पाण्याने चांगला धुवून घेतला आणि उकळत्या पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिट असाच ठेवला. मध्ये मध्ये हलवून घ्यायचं. पालक दोन ते तीन मिनिट यामध्ये उकळून घेतल्यानंतर एका थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचा, म्हणजे पालकाची कुकिंग प्रोसिजर थांबते आणि पालकचा जो हिरवा रंग आहे तो तसाच टिकून राहतो. बर्फाचं पाणी घेतलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर वाटणासाठी इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर चार ते पाच तिखट असलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर ब्लँच करून घेतलेला पालक घातलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. साधारणतः मूठभर कोथिंबीर असेल ही. स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आणि मगच यामध्ये घालायची, कारण कोथिंबीरीला भरपूर अशी माती असते. त्यानंतर पाणी न घालता आपल्याला याची चांगली प्युरी बनवून घ्यायची आहे. बघू शकता छान अशी आपण याची प्युरी बनवून घेतलेली आहे. पालकचा हिरवागार कलर किती छान आलेला आहे. त्यानंतर एक कप जुना असलेला बासमती राईस घेतलेला आहे, जो Biryani साठी किंवा Pulao साठी वापरला जातो. तो स्वच्छ धुवून घ्यायचा. त्यानंतर फोडणीसाठी इथे मी कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान असे फुलल्यानंतर अर्धा चमचा शहाजिरे घालायचे. त्यानंतर काही खडे मसाले घालायचे. चार पाच लवंगा, चार पाच मिरी, दोन चक्री फूल, त्यानंतर दोन छोटे दालचिनीचे तुकडे घातलेले आहेत. त्यानंतर एक कांदा असा थोडासा मोठाच चिरून घेतलेला आहे, तो कांदा यामध्ये घालून घ्यायचा आणि कांदा आपल्याला मऊ होली होईपर्यंत गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्ये हा कांदा चांगला मऊ होतो. त्याला हलकासा गुलाबी कलरसुद्धा आलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. त्यानंतर आता गॅसची फ्लेम कमी केली आणि यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि पालकची जी प्युरी बनवून घेतलेली होती ती प्युरी यामध्ये घालून घ्यायची. एक ते दोन मिनिटांसाठी ही प्युरी हाय फ्लेमवरती आपल्याला परतून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. थंडीचे दिवस असल्याने मार्केटमध्ये ताजा हिरवागार मटार आलेला आहे, त्यामुळे मी इथे पाऊण वाटी ताजा हिरवागार मटार घेतला. जर मटारचे दिवस नसतील तर तुम्ही फ्रोझन मटार वापरलात तरीसुद्धा चालेल. मटार यामध्ये चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये एक चमचा गरम मसाला किंवा Biryani मसाला घालायचा आणि तो सुद्धा मिनिटभरासाठी परतून घ्यायचा.
त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ जो होता तो सगळा तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिनिटभरासाठी हे सगळं हलक्या हातांनी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. एकदम हलक्या हातांनी मिक्स करा, नाहीतर तांदूळ तुटू शकतो. किती छान याला पालकाच्या प्युरीचा हिरवागार असा कलर आलेला आहे. त्यानंतर बाजूलाच गॅसवरती पालक ब्लँच करून जे राहिलेलं पाणी होतं ते पाणी मी आणखी गरम करायलाच ठेवलं आणि इथे मी बरोबर एक कप तांदूळ वापरलेला आहे, तर त्यासाठी बरोबर दीड कप गरम केलेलं पाणी घातलं. चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर याची आणखीन चव वाढवण्यासाठी मी बरोबर एक ते दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे, त्यामुळे याला खूप छान अशी टेस्ट येते. पुन्हा व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. या पाण्याला अगोदरच व्यवस्थित अशी उकळी आलेली आहे. आता झाकण लावून दोन शिट्ट्या करून घ्यायच्या किंवा तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागत असतील तेवढ्या शिट्ट्या करून घ्या. इथे मी दोन शिट्ट्या करून यामधली स्टीम संपूर्णपणे रिलीज होऊ दिली आणि त्यानंतर मिक्स करून घेतला. एकदम मोकळा असा आपला Palak matar rice तयार झालेला आहे. गरमागरमच हा सर्व करायचा. अशा प्रकारे अगदी झटपट आपला Palak matar rice बनवून तयार झालेला आहे. त्यासोबत खाण्यासाठी मी प्लेन रायता घेतलेला आहे, त्यावरती साजूक तुपाची धार सोडलेली आहे. ज्यावेळी हळदी कुंकवाला आपण मैत्रिणींच्या घरी जात असतो त्यावेळी कुकरच्या शिट्ट्या करून गेले तरी चालू शकते. येईपर्यंत कुकर थंड होईल आणि आल्यानंतर गरमागरम पालक मटार राईसची मजा तुम्हाला घेता येईल. यावरती मी साजूक तुपाची धार सोडलेली होती, त्यामुळे चवीला आणखीनच छान लागत होतं. आमच्याकडे तर सर्वांनाच खूप जास्त आवडला होता. त्यासोबतच हा पौष्टिक आहे, झटपट होणारा आहे. रात्रीच्या वेळी ज्यावेळी तुम्हाला स्वयंपाकाचा कंटाळा येतो त्यावेळी तुम्ही अगदी झटपट हा Palak matar rice बनवू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मी म्हणते म्हणून एकदा तरी या पद्धतीने तुम्ही Palak matar rice नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपीज बघण्यासाठी Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. ही Recipe तुमच्या मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.